नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण वृश्चिक राशीच्या लोकांच्या काही आश्चर्यकारक गोष्टी पाहणार आहोत. प्रत्येक रास स्वतःमध्ये खूप खास असते. तुमची राशी तुमच्या व्यक्तिमत्वाबद्दल बऱ्याच गोष्टी सांगत असते. जरी आपल्याला आपल्या राशीबद्दल जास्त माहिती नसलं तरी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती मिळेल. धावपळीच्या जीवनात आपण या सर्व गोष्टींची पर्वा करत नाही. जीवनाची दिशा किती दूर आणि कशी जाते आणि जीवनात दडलेली रहस्य काय आहेत, आज आम्ही त्या बारा राशींपैकी एका म्हणजेच वृश्चिक राशीबद्दल सांगणार आहोत. तेवीस ऑक्टोबर ते एकवीस नोव्हेंबर दरम्यान जन्मलेली लोकं वृश्चिक राशीची असतात. ती भावनिक, कणखर आणि रहस्यमय असतात. वृश्चिक अविश्वसनीयपणे संवेदनशील, अर अंतर्ज्ञानी आणि प्रेरित लोकं असतात. वृश्चिक राशीची लोकं गोष्टींबद्दल त्यांच्या दृष्टिकोनात ते भावूक आणि प्रखर असतात. वृश्चिक राशीची लोकं जन्मजात नेते असतात आणि स्वभावानं बऱ्यापैकी गणना करणारे असतात. या राशीची काही अधिक मनोरंजक आणि कमी ज्ञात व्यक्तिमत्व वैशिष्ट्य सांगितली आहेत. या लोकांनी जर काही साध्य करायचं ठरवलं तर ते साध्य केल्याशिवाय ते स्वस्थ बसत नाहीत. मग काही हो, ते सर्व अडचणींवर मात करतात आणि आपलं ध्येय आणि महत्त्वाकांक्षेच्या मागे धावतात. वृश्चिक राशीची लोकं आपल्या दृष्टिकोनात फार रणनीतिक असतात. ते त्यांच्या प्रत्येक कृतीबाबत काळजीपूर्वक विचार करतात आणि पुढं जाण्यापूर्वी त्याचे फायदे आणि तोटे मोजतात. ते केंद्रित आणि प्रेरित प्राणी आहेत आणि त्यांच्या विचार प्रक्रिया कुणाशीही शेअर करण्यावर ते विश्वास ठेवत नाहीत. वृश्चिक राशीची लोकं देखील आपल्या प्रिय व्यक्तींचे आश्चर्यकारकपणे संरक्षण करतात. ही लोकं निष्ठावान आणि अत्यंत संवेदनशील व्यक्ती असतात, जे आपल्या लोकांची बाजू कधीही सोडत नाहीत, मग तो चांगला काळ असो किंवा वाईट काळ. ही लोकं चलाखी आणि फसवणूक सहन करू शकत नाहीत. ते लोकांशी एकनिष्ठ राहण्यावर विश्वास ठेवतात आणि त्यांच्याकडूनही तशीच अपेक्षा करतात. ते नेहमी प्रामाणिक आणि सरळ असतात आणि त्यांच्याशी खोटं बोलणाऱ्या आणि त्यांच्या दिशाभूल करणाऱ्यांचा तिरस्कार करतात. वृश्चिक ही राशी मंगळाची आहे, तसंच त्याचं प्रतीक विंचू आहे. त्यांच्या आत खूप राग आहे, परंतु ते सहजपणे व्यक्त करत नाहीत. पण जेव्हा कोण त्यांना जास्त त्रास देईल तेव्हा त्याचा सामना करावा लागतो, तेव्हा त्यांचा संयम राहत नाही. मग या राशीची लोकं अत्यंत कोमल मनाची असतात. बाहेरून जरी रागीट असली तरी त्यांचं मन मात्र निरागस असतं. अशी ही वृश्चिक राशीची लोकं, तुमच्यापैकी जर कोणाची वृश्चिक रास असेल तर नक्की या गोष्टी तुमच्यासाठी उपयुक्त ठरणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.